Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. चाळीसगाव शहरात एका क्रुझर वाहनातून बेकायदा गांजाची तस्करी करताना गस्तीवर असलेल्या पोलिसांनी कारवाई करत तब्बल 32 किलो गांजा जप्त केलाय. तर चार आरोपींना अटक केली असून या कारवाईत अंदाजे 3 लाखांचा गांजा व 12 लाख रुपये किमतीची क्रुझर गाडी असा एकूण 15 लाखांचा एकूण ऐवज पोलिसांनी ताब्यात घेतलाय. चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलीस गस्ती दरम्यान रात्री 3 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. आरोपींमध्ये राहुल पावरा, अख्तर सिंग पावरा, रवींद्र पावरा व पहाडसिंग पावरा, सर्व राहणार शिरपूर, जिल्हा धुळे यांचा समावेश आहे. यापूर्वी बुधवारी चाळीसगाव शहरातच 7 लाखांचा गुटखा पकडण्यात आला होता. अवघ्या काही तासात दुसऱ्याच रात्री मोठ्या प्रमाणात गांजा सुद्धा पकडल्यामुळे अंमली पदार्थ तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक अमित मनेड यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव पोलिसांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.